बिहारच्या एका लहानशा गावातला तरुण. गरिबी असूनही त्याने मोठी स्वप्न पाहिली. कामाच्या शोधात त्याच्या कुटुंबाने अनेक गावं, अनेक शहरं बदलली. परिस्थितीमुळे त्याला लहानपणापासूनच घरातल्या आर्थिक जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागल्या. घरी मदत करण्यासाठी त्याने सायकलवर फिरून दारोदार कापूस विकला. पुढे रंग, रूप, हिरो फेस नसतानाही त्याने ॲक्टर बनण्याचं स्वप्न पाहिलं आणि जिद्दीने ते पूर्णही केलं. ही गोष्ट आहे पंचायतमधल्या बिनोदची, म्हणजेच अशोक पाठकची. सध्या त्याचं काम हिंदी किंवा बॉलिवूडच्याही पलीकडे पोहोचलंय. त्याने ब्रँडन फ्रेझर, रोनाल्ड पिकअप यांच्यासोबतही काम केलंय आणि एक हॉलिवूडचा पिक्चरही केलाय. तो पिक्चर होता the best exotic marigold hotel. पण अशोकच्या आयुष्यात त्याला खरी ओळख मिळाली ती पंचायतमुळे. सुरुवातीला जेव्हा त्याला बिनोदचं कॅरेक्टर मिळालं तेव्हा त्याने नकार दिला. त्याला वाटलं की हा रोल त्याच्यासाठी योग्य नाहीये. पण त्याच्या एका मित्राच्या सल्ल्याने त्याने हा रोल घेतला आणि याच रोलमुळे तो घराघरात पोहोचला. पंचायतमधल्या बिनोदच्या साध्या भोळ्या आणि विनोदी स्वभावाने प्रेक्षकांचं मन जिंकलं आणि सिरीजला एका वेगळ्या उंचीवर नेऊन ठेवलं. "देख रहे हो बिनोद" हा त्याच्यावरचा डायलॉग बराच गाजला. पंचायतमधलं त्याचं कॅरेक्टर इतकं हिट होईल असं त्याला स्वप्नातही वाटलं नव्हतं. 2024मध्ये अशोकला आणखीन एक मान मिळाला. त्याने राधिका आपटेसोबत सिस्टर मिडनाईट या सिनेमात काम केलं. हा पिक्चर कान्स फिल्म फेस्टिवलमध्ये दाखवण्यात आला, जिथे त्याला 10 मिनिटांचं स्टँडिंग ओवेशन मिळालं. त्यात त्याच्या ॲक्टिंगसाठी त्याला इंटरनॅशनल लेवलवर ॲप्रिसिएशनही मिळालं. ॲक्टिंग करण्यासाठी जेव्हा तो मुंबईत पोहोचला तेव्हा त्याला अनेक अडचणींचा सामना करावा लागला होता. त्याच्याकडे ना चांगली बॉडी होती ना कुठली ओळख. त्याच्या मित्रांनी आणि नातेवाईकांनी त्याचा हा निर्णय ऐकून त्याची थट्टा उडवली होती. त्याला अनेकदा त्यांचे टोमणे ऐकावे लागले होते. पण टीकेला न जुमानता त्याने आपलं ध्येय पूर्ण करण्याचा निर्णय घेतला. मुंबईत त्याने छोट्या मोठ्या ऑडिशन्सना सुरुवात केली. सोनी टीव्हीमध्ये त्याला त्याची पहिली नोकरी मिळाली. त्यात त्याला 2500 रुपये मिळाले. पण पिक्चरमध्ये काम करणं हे त्याचं ध्येय होतं. तो कामाच्या शोधात मुंबईच्या कान्याकोपऱ्यात फिरत असायचा. त्याच्या आयुष्यातली गमतीची गोष्ट म्हणजे काही महिन्यातच तो मुंबईत लखपती झाला. झालं असं की त्याला डॉमिनोजची एक जाहिरात मिळाली. शिवाय 2 दिवसाच्या एका कामासाठी त्याला 70,000 रुपयेही मिळाले. जेव्हा त्याला फोनवर ही गोष्ट सांगितली गेली तेव्हा त्याला वाटलं की तो बेशुद्धच पडेल. त्याने त्या एजन्सीला विचारलं, तुम्ही 17 म्हणताय की 70? त्यावेळी 1.5 महिन्यातच त्याच्या खात्यात 1 लाखाहून जास्त पैसे जमा झाले होते. एवढे पैसे त्याच्या कुटुंबात तेव्हापर्यंत कुणीही पाहिले नव्हते. 2012मध्ये त्याला बिट्टू बॉस या पिक्चरमध्ये टॅक्सी ड्रायव्हरची छोटीशी भूमिका मिळाली, जी त्याच्या कारकिर्दीची पहिली पायरी ठरली. बिट्टू बॉस नंतर अशोकने क्षुद्र the rising यासारख्या पिक्चरमध्ये लीड रोल मिळवला, जिथं त्याने त्याच्या ॲक्टिंगने लोकांना प्रभावित केलं. मग त्याने फुकरे, सेक्रेड गेम्स, आर्या 2, सात उचक्के, शांघाय यांसारख्या अनेक पिक्चर आणि वेबसिरीजमध्ये छोटे छोटे रोल्स केलेत. त्या काळात त्याला अनेकदा छोट्या रोलसाठी ऑडिशन द्याव्या लागल्या, तर कधीकधी अपमानही सहन करावा लागला. पण त्याने प्रत्येक काम आपल्या मेहनतीने आणि प्रामाणिकपणाने सादर केलं.
खरं तर अशोकचं बालपण हे खूप गरिबीत गेलं. त्याचं कुटुंब अत्यंत साध्या परिस्थितीत राहत होतं आणि अशोकला लहान वयातच कुटुंबाला हातभार लावण्यासाठी काम करावं लागलं. त्याचे काका कापूस विक्रीचा व्यवसाय करायचे आणि अशोक त्यांना मदत करण्यासाठी सायकलवर कापसाचे गठ्ठे घेऊन गावोगाव फिरायचा. त्यावेळी तो 20-20 किलोमीटर सायकल चालवायचा आणि तेही मे जूनच्या कडक उन्हात. त्या कामातून रोज त्याला 100 ते 150 रुपये मिळायचे, जे त्याच्या कुटुंबाच्या पोटापाण्यासाठी खूप होते. एकदा सायकल चालवताना त्याच्या पायाची बोटं चेनमध्ये अडकली होती. त्या दिवशी त्याला मिळालेली सगळी कमाई त्याच्या उपचारांवर खर्च झाली. या घटनेने त्याला त्याच्या गरिबीची जाणीव करून दिली, पण त्याने कधीही हार मानली नाही. अशोक याने 12वीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं आणि नंतर कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळवलं. याच काळात त्याला ॲक्टिंगची आवड निर्माण झाली. कॉलेजच्या काळात त्याने नाटकांमध्ये भाग घ्यायला सुरुवात केली, ज्यामुळे त्याचा कॉन्फिडन्स वाढला. त्याच्या या काळात कॉलेजच्या शिक्षकांनी आणि प्राध्यापकांनी त्याला खूप प्रोत्साहन दिलं. त्याला एका कॉलेज फेस्टिवलमध्ये नाटक दिग्दर्शित करण्याची संधी मिळाली. या कामासाठी त्याला 40,000 रुपये मिळाले होते. पुढे हेच पैसे त्याने मुंबईत जाण्यासाठी वापरले. तिथे त्याने आपल्या कारकिर्दीला सुरुवात केली आणि मग तो थांबला नाही. लहान मोठी कामं करत राहिला आणि आज तो करिअरच्या एका मोठ्या टप्प्यावर उभा आहे. अशा पद्धतीने कापूस विक्रीपासून त्याने सुरू केलेला प्रवास आज त्याला कान्सच्या रेड कार्पेटपर्यंत घेऊन आलाय, जो प्रत्येकासाठी इन्स्पिरेशनल आहे. तुमच्याकडे मेहनत आणि प्रामाणिकपणा असेल तर कोणतीही परिस्थिती तुम्हाला यशस्वी होण्यापासून थांबवू शकत नाही. ही गोष्ट अशोकने सिद्ध करून दाखवली. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती मिळवण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.